स्वागत सर्वांचं नवीन एपिसोडमध्ये निरोगी जीवनासाठी. सकाळी लवकर उठावे म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर साडेचार ते पाच या वेळेत उठावे. एक ते तीन ग्लास पाणी प्यावे. खाली बसूनच पाणी घ्यावे. अनेक रोग दूर होतात. पाणी पिल्यावर पोटावर दाब पडतो आणि प्रतिध्वनी करून घ्यावा. त्यानंतर दात घासावे. त्यामध्ये कडुनिंबाची काडी, आंब्याची काडी, करंजेची काडी, बाबळीची काडी इत्यादी किंवा कोणतेही स्वदेशी दंतमंजन किंवा स्वदेशी पेस्ट वापरू शकता. पंचगव्य दंतमंजन दंतरोग दूर करतात. नंतर आंघोळ करावी. शक्यतो कोमट पाणी वापरावे. आंघोळ करताना सकाळी साडेसात ते साडेनऊच्या दरम्यान जठराग्नी सर्वात तेज असतो. त्यावेळी पोट भरून जेवण करावे. जमिनीवर मांडी घालून बसून शांतचित्ताने जेवण आदर्श. अन्नपचन उत्तम होते. जेवण नेहमी सूर्याच्या उपस्थितीतच करावे. जेवणाच्या अगोदर पंचेचाळीस मिनिट आणि जेवणानंतर एक तासाने पाणी घ्यावे. जेवताना एक ते दोन घोट पाणी प्यायला हरकत नाही. सकाळी फळांचा ज्यूस घ्या. दुपारी दही, ताक किंवा मठ्ठा घ्या आणि झोपताना देशी गाईचे दूध, देशी गाईचे तूप व हळद टाकून घ्या. नेहमी पाणी पिताना हळूवार व खाली बसूनच घोटघोट पाणी प्यावे. उभे राहून गडबडीने पाणी पिऊ नये. पाणी घोट घोट करूनच प्या. तसे केल्यास बरेच आजार दूर राहतात. नेहमी जेवण केल्यावर दहा ते पंधरा मिनिटे वज्रासनात बसावे. दुपारी जेवण केले की वामकुक्षी वीस मिनिटे झोपावे घ्यावी आणि संध्याकाळी जेवण केल्यावर तीन तास झोपू नये व शतपावली करावी. ॲल्युमिनियमच्या भांड्यातील भोजन तसेच पाणी कधीच पिऊ नये व काहीही खाऊ नये. भोजन करताना नेहमी मातीच्या भांड्यांचा वापर करावा व त्याबरोबर तांब्या पितळांची भांडी पण वापरू शकतो. थोडक्यात ज्याचा वितळबिंदू जास्त आहे अशीच भांडी वापरा.
झोपताना नेहमी आकाशाकडे डोळे असावे असेच झोपावे किंवा विष्णुमुद्रेत आणि जमिनीशी जेवढा संपर्क तेवढे चांगले. पोटावर झोपू नये. लाकडी घाण्याचं तेल वापरा. सेंद्रिय गुळाचा वापर करावा. साखरेत गंधक असल्यामुळे विषारी. पचन लवकर होण्यासाठी जेवणानंतर थोडासा गूळ खावा. जेवण बनविण्यासाठी फक्त सेंद्रिय मीठ वापरा. समुद्री मीठ वैद्यकीय सल्ल्यानेच घ्यावे. कमीत कमी आठ ते नऊ तास झोप आरोग्यासाठी पुरेशी आहे. दररोज एक तास प्राणायाम, पंधरा मिनिटे योगासने व जेवढे जमेल तेवढे सूर्यनमस्कार करणे. प्राणायाम मात्र नियमित करणेच चांगले असते. रोज न चुकता एक आवळा किंवा आवळ्याचा रस प्यावा. तसेच दुधी भोपळा, गाजर, बीट, मुळा, काकडी, कोबी यांचा वापर करावा. जास्त वेळ पाय सोडून बसणे टाळावे. जास्त वेळ उभे राहणे, जास्त वेळ ड्रायव्हिंग करणे टाळावे. त्यापेक्षा जास्त वेळ मांडी घालून बसावे, उकडू बसावे, ज्यामुळे आपली मणके व सांधे चांगले राहतील. भारतीय रस म्हणजे उसाचा रस, कोकम सरबत, आवळा रस, लिंबू सरबत, फळांचा ज्यूस हेच आपल्या शरीराला उत्तम पोषक आहेत. सैल पोशाख घाला व तो सैल असावा, जास्त फिट टाईट नसावा व शक्यतो पांढराच असावा.
शरीराचे हे वेग आले की त्यांना रोखू नये. जर रोखले तर शरीरामध्ये चौऱ्याऐंशी प्रकारच्या व्याधी निर्माण होण्याची शक्यता असते. लघवीला आली की थांबवू नये, बसूनच लघवी करावी. अश्रू बाहेर येऊ द्यावेत. रडायला आले तर रडावेच. हसायला आले की भरपूर हसावे. जांभई आली की द्यावीच. शिंक आली की बिनधास्त द्यावी. अपानवायू आला की तसाच बाहेर जाऊ द्यावा. कफ कधी गिळू नये. वरील नियमांचे जर पालन केले तर नक्कीच आपण जास्त वर्ष निरोगी जीवन जगू शकतो. व्हिडिओ पाहून ऐकल्याबद्दल धन्यवाद.